भाजपनं आता प्रेशर टॅक्टिक्स शिवसेनेवर आजमावायचं ठरवलं दिसतंय, कारण पालिकेत जर युती झाली नाही तर भाजपकडे सगळे पर्याय खुले आहेत असं केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी ABP माझाला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. Sena भाजपनं एकत्र येण्यात मराठी माणसाचं हित आहे. गडकरींनी निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी ही भूमिका स्पष्ट केली होती, पण आता जर अशी कोणतीही शक्यता नसेल तर भाजपसमोर सगळे पर्याय खुले आहेत असं गडकरी म्हणतायत. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, गडकरी म्हणतायत ते सगळे खुले पर्याय नेमके कोणते आहेत भाजपसमोर?
मयुरेश, खरं तर उत्तर प्रदेशच्या प्रचार सभेमध्ये बोलताना नितीन गडकरींनी ABP माझाला ही मुलाखत दिलेली आहे आणि याच्यामध्ये नितीन गडकरी हे खरं तर पहिले नेते आहेत ज्यांनी थेटपणे Sena आणि भाजपनं एकत्र यायला पाहिजे आणि मुंबईमध्ये पण गेल्या 3-4 दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने पाहतोय की सामनामधला जो प्रचार आक्रमक बाणा जो आहे तो कमी होताना दिसत नाहीये. अजूनही भाजपच्या नेत्यांवरती टीका सुरू आहे आणि शिवसेनेने अशा प्रकारचे कुठलेही संकेत दिलेले नाहीयेत. आज उद्धव ठाकरे जे आहेत ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या मुलाच्या लग्नाला देखील जात नाहीयेत आणि गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे निकालानंतर जे एक महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती असते की एकमेकांचं अभिनंदन केलं जातं यशाचं, ते देखील होताना दिसत नाहीये. आणि त्या पार्श्वभूमीवरती गडकरींना हा प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्ही असं पहिल्यांदा म्हटलेलं होतं की एकत्र यायला पाहिजे, मात्र असे संकेत काही दिसत नाहीयेत. त्याच्यावर त्यांनी एक विधान महत्वपूर्ण केलेलं आहे की अर्थात याच्या संदर्भात निर्णय घ्यायला दोन्ही पक्ष स्वतंत्र आहेत, मात्र जर शिवसेना सोबत आली नाही भाजपच्या तर भाजपकडे देखील सगळे पर्याय जे आहेत ते खुले असतील. साहजिक आहे की भाजपचं राज्यामध्ये सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे आणि त्यामुळे महापालिकेची जर सत्ता मिळवायची असेल तर त्याच्यासाठी वेगळी गणिती जी आहे ती भाजप नक्कीच आखू शकतं. राज ठाकरेंचा एक पर्याय जो आहे तो पहिल्यापासूनच खुला आहे, अर्थात त्याच्या संदर्भातला अजून विचार झालेला नाहीये. मात्र शिवसेनेला कुठेतरी मेसेज देण्यासाठी हा शब्द जो आहे तो कदाचित पुरेसा ठरू शकतो की भाजपकडे देखील सगळे पर्याय खुले आहेत.